नमस्कार मित्रांनो मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एका अशा नामवंत मल्लाच्या बद्दल माहिती ऐकणार आहोत. तर त्या मल्लाने आपल्या कारकिर्दीमध्ये खूप साऱ्या कुस्त्या खेळल्या होत्या आणि खूप साऱ्या कुस्त्या जिंकल्याही होत्या. आणि याच त्यांच्या झंझावात झुंजीचा जो काळ होता तर तोच काळ आपल्याला या आजच्या या व्हिडिओमध्ये ऐकायला मिळणार आहे, पाहायला मिळणार आहे. तर नक्कीच मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाल ही मला आशा आहे. तर मित्रांनो हा आहे जुन्या काळातील एक नामवंत मल्ल म्हणजेच पैलवान शंकर कदम उर्फ शंकरराव कदम, साप जिल्हा सातारा. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालचे मुंबईचे सोळावे अधिवेशन भरले होते. वीस हजार प्रेक्षक, चौऱ्याहत्तर किलो वजनी गटाची कुस्तीचा काय निकाल होतो ते पाहण्यासाठी थांबले होते. सातारा जिल्ह्यातील साप गावचे सुपुत्र आणि कोल्हापूरच्या मठ तालमीचे पैलवान शंकर कदम आणि पुण्याच्या मावळ तालुक्यातील अंडले गावचा मल्ल वसंत साबळे यांच्यात ही अंतिम झुंज होणार होती. दोघेही मल्ल झंझावती कुस्त्या करून अंतिम सामन्यापर्यंत आले होते. त्यामुळे विजेता कोण होणार याचीच चर्चा जोरदार चालू होती. मात्र अटीतटीच्या या सामन्यात गुणावर वसंत साबळे विजयी झाले आणि पैलवान शंकर कदम हे रौप्य पदकाचे मानकरी ठरले. असे हे शंकर कदम तेव्हापासून सर्व महाराष्ट्रात ओळखू लागले. मध्यम उंचीचे अतिशय देखणे असे पैलवान प्रारंभिक वेळी कोल्हापूरच्या माठ तालमीत आणि त्यानंतर शहापुरी तालमीत सरावाला होते. अतिशय मोठमोठ्या पैलवानांशी चार हात करून महाराष्ट्रातील कुस्ती क्षेत्रात चांगले नाव कमवले होते. सातारा जवळचे साप हे त्यांचे मूळ गाव. याच कुस्ती कारकिर्दीत त्यांची एक कुस्ती अतिशय गाजली होती. कोल्हापूर रंकाळा तलावजवळील फुलेवाडी या गावचे मल्ल लक्ष्मण रानगे यांच्या गावचे मैदान होते. कुस्ती ठेकेदार पैलवान शंकर कदम यांना लक्ष्मणबरोबर कुस्ती कर असे म्हणू लागले. शंकर कदम यांच्या साथीदारांनी लक्ष्मणचे गाव आहे, शंकर लक्ष्मणला ऐकणार नाही, तुम्ही दुसरी जोड बघा असे त्यांचे गाववाले बोलत होते. ठेकेदार म्हणाले की नाही, हीच कुस्ती ठरावी अशी गावची इच्छा आहे, म्हणून हीच कुस्ती ठरू दे. शेवटी नाईलाजास्तव ही कुस्ती ठरली. मैदानात शंकर कदम आणि लक्ष्मण यांच्यात जोरदार कुस्ती सुरू झाली. शंकर कदम उलटी ठेप हा अतिशय जबरदस्त मारत असत. लक्ष्मणला हा डाव मारून त्यांनी लगेच चितपट केले. मात्र लक्ष्मण यांनी आणि लोकांना हा निर्णय मान्य नव्हता आणि ही कुस्ती दिली गेली नाही. शेवटी शंकर कदम यांनी ठीक आहे म्हणत हात वर केले आणि दुसऱ्यांदा दोनच मिनिटात लक्ष्मण रानगे यांना चीत केले. असे हे शंकर कदम सातारचे झंझावती मल्ल सध्या साप गावी शेती करत आहेत. यांची ओळख तमाम महाराष्ट्राला व्हावी या हेतूने हा व्हिडिओ मी बनवत आहे. महाराष्ट्रात असे अनेक हिरे जे त्या त्या काळात अतिशय गाजलेले पैलवान होते, मात्र काळाच्या ओघात महाराष्ट्र त्यांना विसरत चालला आहे. तो काळ, ती त्यांची कारकीर्द तमाम महाराष्ट्राला कळावी हाच या व्हिडिओ मागचा प्रामाणिक उद्देश आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आणि ही माहिती जर तुम्हाला मनापासून आवड आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्र परिवारांसोबत शेअर करायला जरूर विसरू नका. कारण अशा या मल्लांबद्दल आपल्या परिवारजनांना किंवा आपल्या मित्रमंडळींना किंवा आजची ही पिढी येते त्या पिढीला समजून येणं खूप गरजेचं आहे. आणि आपला हा चॅनल त्याचबद्दल आणि त्याच दिशेकडे चाललेला आहे की येणाऱ्या पिढीला, नवोदित पिढीला जे पैलवान होऊन गेलेले आहेत, जुनेपणे पैलवान, ते लक्ष्मण वडार असो, मारुती माने असो किंवा सिकंदर शेख आजच्या काळातील पैलवानही असो किंवा अनेक असे पैलवान होऊन गेलेले आहेत, त्यांच्याबद्दलची माहिती या आजच्या पिढीला किंवा येणाऱ्या पिढीला मिळावी म्हणून या चॅनलचा उद्देश आहे. तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ शेअर जरूर करणार आहात ही मला आशा आहे. आणि आपण अशाच प्रकारचे नवनवीन मल्ल जे जुन्या काळात होऊन गेलेले आहेत त्यांच्याबद्दलची माहिती आणणार आहोत. तर नक्कीच व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओपर्यंत तुमचे खूप खूप आभार.